विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती या संदर्भामध्ये एक खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काय सांगितलंय, फर्स्ट रिस्पॉन्स शीट आपल्याकडे या ठिकाणी आली होती आणि ती सर्वांनी या ठिकाणी चेक केली. बघा, या आपल्याकडे या ठिकाणी पहिली आन्सर या ठिकाणी आली होती आणि ती सर्वांनी या ठिकाणी चेक केली. बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा खाली काय सांगितलंय, दोन मार्च ते चार मार्च या दरम्यान आपल्या ठिकाणी ऑब्जेक्शन आपल्या ठिकाणी घ्यायचं होतं. बघा, दोन मार्च ते चार मार्च या दोन दिवसामध्ये आपल्या ठिकाणी ऑब्जेक्शन या ठिकाणी आपल्याला ते घ्यायचं होतं. बघा खाली काय सांगितलंय, आता ती लिंक या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बंद झालेली. बघा, ती या ठिकाणी ऑब्जेक्शन जी आपल्याकडे लिंक होती ती लिंक या ठिकाणी आता ती बंद झालेली आहे. बघा समोर काय सांगितलंय, अंतिम रिस्पॉन्स शीट. बघा, अंतिम रिस्पॉन्स शीट आणि नॉर्मलायझेशन पंधरा ते वीस मार्च पर्यंत होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. बघा, आपली अंतिम रिस्पॉन्स शीट आणि नॉर्मलायझेशन आपले पाच पंधरा ते वीस मार्च या दरम्यान आपल्या ठिकाणी अंतिम रिस्पॉन्स शीट आणि नॉर्मलायझेशन या ठिकाणी होण्याची दाट शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याकडे बघा आता आज आपल्याकडे सहा तारीख आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे बघा दहा दिवसामध्ये या ठिकाणी अंतिम रिस्पॉन्स शीट आणि नॉर्मलायझेशन या ठिकाणी आपल्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. बघा समोर काय सांगितलंय, विद्यार्थ्यांना ऑनलाईन परीक्षेमध्ये खूप कमी मार्क मिळाले. बघा, आपली परीक्षा टी सी एस या टी सी एस पॅटर्न आपली परीक्षा या ठिकाणी घेतली होती, तर त्यामध्ये या ठिकाणी खूप विद्यार्थ्यांना या ठिकाणी जास्त अवघड या ठिकाणी प्रश्न आले होते. या कारणामुळे या ठिकाणी विद्यार्थ्यांना खूप कमी या ठिकाणी मार्क मिळालेले आहेत. बारा मार्क असतील, चौदा मार्क असतील, सोळा मार्क असतील, अठरा मार्क असतील, याच प्रकारच्या या ठिकाणी मार्क सर्वांना या ठिकाणी मिळालेले आहेत. बघा खाली काय सांगितलंय, पंधरा ते वीस. बघा पंधरा ते वीस याच रेंजमध्ये या ठिकाणी सर्वांनाच या ठिकाणी मार्क आहेत. बघा पंधरा ते वीस या ठिकाणी याच रेंजमध्ये सर्वांना या ठिकाणी मार्क आहेत. बघा समोर काय सांगितलंय, सर्वांनाच कमी मार्क असल्यामुळे कट ऑफ या ठिकाणी खूप कमी लागण्याची शक्यता. बघा सर्वांना या ठिकाणी खूप कमी मार्क असल्यामुळे या ठिकाणी आपला कट ऑफ जो आहे या ठिकाणी खाली येण्याची शक्यता आहे. आणि या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, जे उमेदवार या ठिकाणी कॅटेगरीमध्ये असतील त्यांचा कट ऑफ या ठिकाणी अजून या ठिकाणी खाली यायची शक्यता आहे. बघा समोर काय सांगितलंय, लिपिक परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना खूप कमी मार्क आहेत. बघा लिपिक परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना बघा आपली चाळीस मार्काची परीक्षा होती, त्यामध्ये तर अठरा ते बावीस, बघा अठरा ते बावीस याच रेंजमध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांना भरपूर मार्क आहे. बघा अठरा ते बावीस याच रेंजमध्ये विद्यार्थ्यांना मार्क आहेत, त्यामुळे या ठिकाणी आपला कट ऑफ कमी लागण्याची शक्यता आहे. बघा समोर काय सांगितलं, बघा एकात सात या प्रमाणामध्ये विद्यार्थी निवडायची असल्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना ठिकाणी संधी मिळणार आहे. बघा एकात सात एका जागेसाठी बघा सात उमेदवार आपण निवडायचे आहेत, त्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना ठिकाणी संधी मिळणार आहे. बघा कॅटेगरी कट ऑफ, बघा कॅटेगरी कट ऑफ या ठिकाणी खूप कमी लागण्याची शक्यता आहे. बघा कॅटेगरी कट ऑफ जो आपला असतो ना S C S T O B C म्हणजे ज्या ठिकाणी आरक्षित वर्ग असतात त्यासाठी कट ऑफ या ठिकाणी खूप कमी लागण्याची शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा या ठिकाणी आपला व्हिडिओ होता. जर सर्वांना आवडला असेल तर एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याकडे या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस भरती या ठिकाणी आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर कोणाला पंधरा हजार प्रश्न या ठिकाणी पाहिजे असेल आणि एका वर्षाच्या चालू घडामोडी पी डी एफ जर कोणाला पाहिजे असतील तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षात चालू घडामोडी तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जातील, कारण त्यामध्ये प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. येणाऱ्या पोलीस भरतीसाठी ते प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. जर कोणाला पाहिजे असतील तर त्यांनी ते अवश्य घ्यायला पाहिजे.